EVM विरोधात विरोधकांचा प्रचंड मोठा एल्गार, वकिलांची टीम तयार करणार पवार आणि ठाकरेंच्या स्वतंत्र बैठकीत ठरलंय का? vidhansabha निवडणुकीत धक्कादायक निकाल लागले. या निकालाने महाविकास आघाडीचा सुफळा साफ झाला, तर भाजपाची राज्यात लाट आली. एकट्या भाजपानेच 132 जागांची कमाई केली आणि महायुती 233 जागांवर विजयी झाली. आता EVM विरोधात लढाईसाठी विरोधक एकवटले आहेत. vidhansabha निवडणुकीत धक्कादायक निकाल लागल्यानंतर महायुतीच्या लाटेत महाविकास आघाडी एखाद्या पत्त्याप्रमाणे उडाली. महाविकास आघाडीचा सुफळा साफ झाला. भाजपाची राज्यात लाट आली. एकट्या भाजपाच्या पारड्यात 132 जागा पडल्या, तर महायुतीने 233 जागांची घसघशीत कमाई केली. पण अनेक ठिकाणी मतांची बेरीज नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. महायुती जनतेच्या मतांवर नाही तर EVMच्या मतांवर निवडून आल्याचा आरोप विरोधकांनी सुरू केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत पराभूत उमेदवारांनी त्याच्या विरोधात नाराजीचा सूर आवळला. आता शरद पवार यांनी बोलावलेल्या बैठकीत सुद्धा EVM आणि एकूणच मतांची गोळाबेरीज जुळत नसल्याने त्या विरोधात एल्गार पुकारण्याची भाषा केली आहे. EVM विरोधात विरोधक आक्रमक झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत उमेदवारांनी केलेल्या तक्रारीसंदर्भात एका वकिलांची टीम तयार करण्याचा निर्णय शरद पवार यांनी घेतला आहे. राज्य पातळीवर एक आणि केंद्रीय पातळीवर कायदेशीर लढाई लढण्यासाठी वकिलांची टीम गठीत करण्याचा असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवारांकडून केवळ आरोप करण्यापेक्षा EVM बाबत जे आक्षेप आहेत किंवा निवडणूक प्रक्रियेत ज्या चुकीच्या बाबी घडल्यात ते सर्व पुरावे गोळा करण्याच्या उमेदवारांना सूचना देण्यात आल्या आहेत. 28 तारखेपर्यंत VVPAT तपासणीसाठी वेळ असल्याने उमेदवारांनी तत्काळ VVPAT तपासणी करावी ही सूचना देण्यात आली. राज्य पातळीवर ज्या प्रकारे लढाईला सुरुवात करण्यात आली त्याचप्रमाणे इंडिया आघाडी देखील लढाई लढणार असल्याची माहिती शरद पवारांनी दिली. आता मागे हटायचं नाही, लढायचं असा संदेश शरद पवारांनी उमेदवारांना दिला. महाविकास एकत्रित तयार करत करत दाखल करण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. पराभूत झालेल्या उमेदवारांना बोलावलं होतं. EVM मधील घोटाळे संदर्भात सर्वांनी आपलं म्हणणं मांडलं. मतदानाचा तफावत आहे. 5% VVPATची तपासणी होण्यासाठी अर्ज दाखल करण्यास सांगितले आहेत. माझ्या मतदारसंघात 10 उर्दू शिक्षकांना बुरखा घालून बसायला सांगितलं होतं, अशी माहिती ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार दीपेश म्हात्रे यांनी दिली. तर आपल्याला खरंच वाटतंय का मित्रांनो, EVM याचा विरोधात आता विरोधकांचा प्रचंड मोठा एल्गार झाला आहे आणि EVMमुळे असे धक्कादायक निकाल लागलेत. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.